दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहिल्यानगरच्या शिशू संगोपन संस्थेच्या सविता रमेश फिरोदिया प्रशाला या ठिकाणी मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी कवी विवा शिरवाडकर कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या प्रतिमेचं पूजन केलं गेलं. साहित्यिक सुभाष सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अंतर्मनामध्ये चैतन्य, आनंद आणि शांती निर्माण करणारी जगातील एकमेव भाषा म्हणजे मराठी भाषा. मराठी भाषेला मोठी परंपरा आहे. आपल्या संतांनी, लेखकांनी या मराठी भाषेला समृद्ध केलंय. अनेक दर्जेदार लिखाण मराठी भाषेत उपलब्ध आहे. प्रत्येकाला अभिमान वाटावा अशी आपली मराठी भाषा आहे. या भाषेला आणखी समृद्ध करण्याची आपली जबाबदारी आहे, असं साहित्यिक तथा कवी सुभाष सोनवणे यांनी म्हटलंय.
बाहेरगावी चाललाय किंवा तिकडून आलाय तर त्याला भरभरून ती आशीर्वाद देते. त्याला असं बोलणार ते असे मोठे मोठे, जशी ती माझी माय आहे आणि ती माझी माय ग्रामीण भागातली, तिचं बोलणं म्हणजे असं ओवीबद्ध असतं बघा, असं काव्यमय बोलणं असतं. ग्रामीण भागातली माझी माय अशी म्हणते आणि ते मराठी भाषेला खूप तंतोतंत लागू पडतं, कारण माझी मराठी भाषा सुद्धा तशीच आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश आंबेकर यांनी केलं, तर जयश्री कोदे आणि विद्यार्थ्यांनी मराठी कविता तसेच गीतं सादर करून सर्वांचीच मनं जिंकली.
आज खऱ्या अर्थाने प्रत्येक मराठी मनाच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा दिवस की आज ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज यांचा वाढदिवस असल्याने त्यांच्या जयंतीनिमित्त आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. आज महाराष्ट्र साहित्य परिषद अहिल्यानगर शाखेच्या वतीनं शिशु संगोपन संस्थेच्या सहकार्याने आपण शाळेमध्ये आज कार्यक्रम साजरा केला. यामध्ये अत्यंत सुंदर अशा कवी कुसुमाग्रजांच्या कविता मुलींनी सादर केल्या. यामध्ये ज्येष्ठ कवी सोनवणे, संजय सोनवणे जे पोलीस निवृत्त अधिकारी आहेत, त्यांनी अतिशय सुंदर मार्मिक असं भाषण केलं आणि स्वतःच्या लयबद्ध कविता सादर करून रसिकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि वेळोवेळी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीनं दरवर्षी दर महिन्याला असे विविध कार्यक्रम होत असतात. पुन्हा एकदा मी आज जे जे कार्यक्रम होतात, आज मोठ्या प्रमाणात आज नगर जिल्ह्यामध्ये या मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कार्यक्रम आहेत आणि त्याच्यामुळं आज दहावी भाषाचा दर्जा मिळाल्यामुळे आज मराठीची उन्नती होत आहे आणि त्याच्यामुळं आमच्यासारख्या गेली 20-25 वर्ष साहित्य सेवा करणाऱ्या आम्हा सर्व साहित्यप्रेमींना, सेवेकरींना त्याचा अतिशय आनंद आहे की मराठी भाषा आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते. पण मराठी भाषा जसं बोलतो तशी वाचली गेली पाहिजे आणि आमची सर्वांना कळकळीची विनंती राहील की मराठी पुस्तक आपण सातत्याने वाचलं पाहिजे. आपण मराठी बोलतो तसंच मराठी पुस्तक वाचा आणि मराठी भाषा अधिक समृद्ध करा. एवढीच माझी आजच्या या दिवशी सगळ्यांकडे विनंती राहील आणि पुन्हा एकदा मराठी भाषेच्या दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
यावेळी साहित्य परिषदेचे अध्यक्ष किशोर मरकड, संस्थेचे अध्यक्ष दिलीप गुंदेचा, उपाध्यक्ष दशरथ खोसे, सचिव रधो कासवा, सहसचिव राजेश झालाणी, खजिनदार ॲडव्होकेट विजयकुमार मुणोत, माजी प्राचार्य विश्वास काळे, सिनेट सदस्य शिवाजी साबळे, हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष शिरीष मोडक, मनसुखलाल पिपाडा, सचिन डागा, केंद्रप्रमुख पोपटराव धामणे, बन्सी नन्नवरे, विनोद कटारिया, कांचन गावडे, माध्यमिकचे मुख्याध्यापक दत्तात्रय कसबे, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका योगिता गांधी यांचीही उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.